एकच सांगण्याचं कर्तव्य करते. माझ्या जीवाचा जिवलग माझा सखा प्राण मला भेटण्यासाठी नक्कीच माझ्या महालात येणार. हो, येणारच येणार, येणारच येणार. पण तरी सुद्धा मन माझं मित्र बनतंय. एवढा विलंब आजपर्यंत कधीच झाला नाही, मग आजच एवढा विलंब का व्हावा? आणि म्हणून मनात एकसारख्या शंका कुशंका निर्माण होत आहेत. मन माझं एकसारखं भित्र बनतंय. एकसारखी माझ्या मनाला आज तळमळ लागली, एकसारखी माझ्या मनाला आज सुरहुर लागली. अहो लवकर यावं आणि अधीर झालेल्या माझ्या मनाचं समाधान करा. हो हो, मनाचं समाधान करा, मनाचं समाधान करा. प्रीती वाचुनी नट संजीवनी, प्रीती वाचुनी नट संजीवनी झाले आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास. प्रीती वाचुनी नट संजीवनी. नट संजीवनी झाले आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास. फुले चांदणी माझ्या भवती, फुले चांदणी, फुले चांदणी, फुले चांदणी माझ्या भवती, नाही फुलली माझी प्रीती, नाही फुलली, नाही फुलली, नाही फुलली माझी प्रीती. फुले उमलली नद्या वाहती, फुले उमलती, फुले उमलती, फुले उमलती, नद्या वाहती, तरीही विश्व उदास. माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास. प्रीती वाचून नट संजीवन, प्रीती वाचून, प्रीती वाचून, प्रीती वाचून नट संजीवन झाले आज उदास. माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास, माझे जीवन आज उदास. काय म्हणावं काय यांना? एवढी आतुरतेने वाट पाहते, पण तरी सुद्धा यांचं आगमन माझ्या मनात काही झालं नाही.